ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी साक्षी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, पावसाळा हा आपल्या शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचा हंगाम मानला जातो. या हंगामामध्ये शेतीच्या कामांना जोर येतो. योग्य वेळी आणि योग्य प्रमाणामध्ये पाऊस पडला तर आपल्या पिकांना जणू नवसंजीवनी मिळते. मात्र मंडळी, आपल्या सर्वांनाच हे माहीत आहे की ऊस या महत्त्वाच्या नगदी पिकाला उष्ण आणि दमट वातावरणाची अत्यंत आवश्यकता असते आणि त्याबरोबरीनेच भरपूर पाण्याची देखील गरज असते. मात्र मंडळी, समस्या तिथे निर्माण होते जेव्हा पावसाळ्यामध्ये ऊसांच्या पिकांवरती रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होऊ लागतो आणि त्यामुळे आपल्या पिकांचं नुकसान होतं. तर कोणकोणते आहेत हे रोग आणि त्यापासून आपल्या पिकांचं संरक्षण कसं करावं आणि त्यांची लक्षणं कशी ओळखावी हेच आपण आजच्या या कार्यक्रमामध्ये जाणून घेणार आहोत. तर आजच्या कार्यक्रमाचा आपला विषय आहे पावसाळी हंगामामध्ये ऊसांच्या पिकांवर आढळणारे रोग आणि त्यापासून आपल्या पिकांचं संरक्षण. आणि या विषयावरती सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आज उपस्थित आहेत प्राध्यापक गोरक्षनाथ आत्रे सर. सरांविषयी थोडक्यात सांगायचं म्हणजे पुणे मांजरी येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट येथे ऊस रोगशास्त्र विभागामध्ये सर संशोधन अधिकारी म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांचा या विषयावरती गाढा अभ्यास आहे. सर, कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर्वसामान्यपणे ऊस पिकावरती कोणकोणते रोग आढळून येतात हे सांगा.
ऊस पिकावर आतापर्यंत साधारणपणे 30 रोगांची नोंद झालेली आहे, पण त्यापैकी 6 ते 7 रोग महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने आढळतात. त्यामध्ये पानावर आढळणारे जे रोग आहेत त्यामध्ये तांबेरा असेल, पोकाभंग असेल, तपकिरी ठिपके असेल, I spot, झोनेट स्टॉप हे जमिनीतून सुद्धा काही रोग आपल्याला आढळतात. यामध्ये मर, मुळकूज, अननस हे रोग आपल्याला साधारणपणे जमिनीतून आढळतात. आपण जर बघितलं महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 14.98 लाख क्षेत्र हे ऊस पिकाखाली आहे. ऊस पिकाखाली जेवढे क्षेत्र जरी असलं तरी तेवढी उत्पादकता आपल्याला आतापर्यंत गाठता आलेली नाही. साधारणपणे मागील हंगामामध्ये 71 टन प्रति हेक्टर एवढीच उत्पादकता आपल्या महाराष्ट्र राज्याची होती. आणि काही मागील 10 वर्ष जर आपण आढावा घेतला तर 85-90 टन प्रति हेक्टरी एवढी उत्पादकता होती, पण ही उत्पादकता जी काही कमी होते त्यामध्ये ऊस पिकाचा वाढता प्रादुर्भाव आणि प्रसार हे महत्त्वाचं कारण आहे.
पण सर, हे रोग होतात कशामुळे?
आता आपण जर बघितलं त्याला वेगवेगळे यामध्ये विषय आपल्याला सांगता येईल. ऊस पिकास बुरशी, ज्याला आपण फंगस म्हणतो, जीवाणू, सूक्ष्मजंतू, विषाणू, फायटोप्लाझ्मा यामुळे मुख्यतः रोग होतात. याशिवाय ऊस पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता असेल तर काही विकृती निर्माण होतात. अशा या सर्व गोष्टीमुळे ऊस पिकामध्ये रोग वाढतात.
सर, तुम्ही मगाशी उल्लेख केलात की महाराष्ट्रामध्ये 30 प्रकारचे रोग आहेत आत्तापर्यंत आढळलेले, तर एकूण महाराष्ट्रामध्ये याची परिस्थिती काय आहे रोगाची?
याच्यामध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये म्हणजे आतापर्यंत ऊस पिकाला म्हणजे प्रतिकार करणारी एकही जात महाराष्ट्रामध्ये शिफारस करण्यात आलेली नाही. कोणत्या ना कुठल्या जातीमध्ये कुठल्या तरी रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला नेहमी दिसून येतो.
बरोबर.
तर यामध्ये जर आपण बघितलं तर अलीकडच्या काळात तापमान वाढते, त्यामुळे चाबूक या रोगाचा प्रादुर्भाव मराठवाडा या जास्त तापमान असणाऱ्या भागामध्ये आपल्याला जास्त दिसून येतो. तसेच गवताळवाढ महाराष्ट्रभर जवळजवळ 10 ते 15% गवताळवाढ या रोगाचं प्रमाण आपल्याला दिसतंय. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं आणि कारखान्याचं नुकसान होते. रोगाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर तांबेरा हा जो रोग आहे तो दक्षिण पश्चिम जो पट्टा आहे आपला महाराष्ट्राचा जास्त पावसाचा प्रदेश, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा रोग आपल्याला आढळतो. अलीकडच्या काळात आपण जर बघितलं तर पोकाबोंग हा रोग जो पानावर आढळणारा जो रोग आहे यामध्ये पाने ऊसाची पिवळी पडतात, आकसतात आणि खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. हाही रोग महाराष्ट्राच्या सर्व हवामान विभागामध्ये आपल्याला दिसून येतो. कोयम 0265 या ऊस जातीवर तपकिरी ठिपके, ज्याला इंग्रजीमध्ये आपण ब्राऊन स्पॉट म्हणतो, या रोगाचा प्रादुर्भाव हा अलीकडच्या काळात आपल्याला 7-8 वर्षाच्या अलीकडे आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारे इतरही काही रोग आहेत जे आपल्याला या हवामान बदलामुळे किंवा सध्या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे.
सर, ऊसावरील हे रोग वाढण्याची आणि प्रसारणाची काय कारणे आहेत?
तर यामध्ये जर आपण बघितलं तर एक पीक पद्धती खूप मोठ्या प्रमाणात क्षेत्र आपलं ऊसाखाली आहे. यामध्ये पीक फरपालटीचा अभाव म्हणजे शेतकरी ऊस हे वर्षानुवर्षे ऊसच पीक घेतलं जातं, त्यामुळं हे एक महत्त्वाचं कारण आहे. ऊस बेण्याची कमतरता म्हणजे शुद्ध बेणं शेतकरी लावत नाही, त्यानंतर अशुद्ध बेणं, त्यानंतर बेण्याचे अनिर्बंध ज्ञान म्हणजे महाराष्ट्रात शेतकरी जर बघितलं तर कुठूनही बेणे जर कुठे गेले व्हिजिटला तर एखादं टिपरू आणतील, इकडं लावतील, अशा पद्धतीनं ऊस बेण्याची अनिर्बंध ज्ञान हे सुद्धा यामध्ये महत्त्वाचं कारण आपल्याला सांगता येईल. याच्यामध्ये अजून आपण सांगू शकतो अपुरी पूर्वमशागत, त्यानंतर जे ऊसाचे वेळ काही कामं आहेत आंतरमशागत, पूर्वमशागत हे कामं वेळेवर होत नाही आणि सरीतलं अंतर, या सर्व गोष्टीमुळे ऊस पिकावर रोग अलीकडच्या काळात वाढत आहेत.
सर, ऊस पिकावरील या रोगामुळे साखर उतार्यावर आणि ऊसाच्या उत्पादनावरती काय परिणाम जाणून येतो?
आपण जर बघितलं ऊसाच्या पानावर साधारणपणे तांबेरा, तपकिरी ठिपके, पोक्काबोंग या रोगाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात हे पाने रोगग्रस्त होतात, पानं वाळतात, कुजतात आणि पिकाचं आपल्या पोषण व्यवस्थित न झाल्यामुळं यामध्ये आपल्याला ऊस उत्पादनामध्ये घट येते आणि परिणामी साखर उतारामध्ये सुद्धा आपल्याला घट येते.
सर, ऊस पिकावरील रोगामुळे साखरेच्या उत्पादनावर आणि आपल्या ऊसाच्या उत्पादनावरती काय परिणाम जाणवून येतो?
आता आपण जर बघितलं ऊसाच्या पानावर जे आढळणारे रोग आहे, तांबेरा, थपके ठिपके, त्यांना पोक्कापुंग असेल, झोणे स्पॉट, I spot, हे सर्व रोग ऊसाच्या पानावर आढळतात. या पानावर आढळणाऱ्या रोगामुळे ऊसाचं पानावर पूर्णतः ठिपके येतात आणि पाने पूर्ण वाळून करपून जातात. त्यामुळे काय होतं, ऊसात पिकाचं पोषण चांगल्या प्रकारे होत नाही आणि यामुळे काय होतं, पिकाचं पोषण न झाल्यामुळे आपला अपेक्षित उत्पन्न मिळत नाही आणि यामुळे कारखानदारीला यामध्ये चांगला बऱ्यापैकी फटका बसतो. असं हे म्हणून आपला ऊस पिकावर कोणकोणते रोग आढळतात, त्याचे नेमके लक्षणे काय आहेत, यावर काय उपाययोजना करणं गरजेचं आहे, हे सर्व जर आपल्याला माहीत असेल तर आपण या निश्चितपणे चांगले उपाय या ठिकाणी करू शकतो.
सर, ऊस पिकावरील रोगामुळे ऊसाच्या उत्पादनावरती आणि साखरेच्या उतार्यावरती काय परिणाम होताना दिसतोय?
आता ऊस पिकावर जे आढळणारे रोग आहे ते साधारणपणे जास्त करून आपल्याला पानावर आढळतात. या रोगामुळे ऊसाची पाने करपतात, वाळतात, काही ठिकाणी शेंडे कुजतात. त्यामुळे काय होतं, ऊसा पिकाचं व्यवस्थित पोषण न झाल्यामुळं आपल्याला ऊस उत्पादनामध्ये या ठिकाणी कमी उत्पन्न येतं आणि परिणामी आपला साखर उतारा या ठिकाणी घटतो. या सर्व गोष्टी आपल्याला कोणते कोणते ऊस पिकावर रोग आढळतात आणि त्याचं नियंत्रण जर आपल्याला माहीत असेल तर आपण हे प्रतिबंधात्मक उपाययोजना करून आपण उत्पन्न या ठिकाणी वाढवू शकतो.
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता हवामानामध्ये किती बदल होत आहेत, हवामान चक्र कशा प्रकारे बदलतंय, मात्र ऊसाच्या पिकांवरती याचा काय परिणाम जाणवून येतो?
आता आपण जर बघितलं तर अलीकडच्या काळामध्ये तापमान वाढत आहे. तापमानवाढीमुळे चाबुकानी हा महत्त्वाचा जो रोग आहे, मराठवाडा आणि खानदेश या भागामध्ये हा चाबुकानी रोग वाढतो आहे. यामुळे सुद्धा काही प्रमाणात नुकसान होते आणि खूप जास्त प्रमाणात पाऊस अलीकडे आता यावर्षी आपण अनुभव घेतला की मे महिन्यामध्ये पाऊस पडला, यामुळं पोकाबंग हा रोग वाढतो. तसेच खूप जास्त पावसामध्ये जर पाऊस पडला तर काय होतं, जमिनीत म्हणजे हलक्या मुरमाड ज्या वालुकामय ज्या जमिनी असतात त्यामधून पाण्याचा निचरा होतो आणि ह्या पाण्याच्या निचरावटे खतांचाही बी त्या ठिकाणी निचरा होतो आणि ऊस पिकाचं व्यवस्थित पोषण त्या ठिकाणी न झाल्यामुळं या आपल्या उतार्यावर परिणाम होत असतो.
आता आपण आधी सर्वसाधारणपणे ऊसाच्या पिकावरती काय परिणाम होतो याविषयी माहिती घेतली, मात्र पावसाळ्यामध्ये ऊसाच्या पिकावरती काय परिणाम जाणवून येतो ह्या रोगांमुळे?
यामुळं पावसाळी हंगामामध्ये या ऊस पिकाच्या पानावर जे रोग आढळतात त्यामुळं ऊसाची पाने वाळतात, करपतात, परिणामी ऊसाचं पोषण न झाल्यामुळं आपल्या शेतकऱ्यांचं पर्यायाने नुकसान होते.
सर, तुम्ही मगाशी पोक्काबोंग या रोगाविषयी म्हणालात, तर पोक्काबोंग हा रोग काय आहे आणि त्याची लक्षणं कशी ओळखायची?
तर पोक्काबंग ह्या रोगाबद्दल जर बघितलं तर हा अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढणारा रोग आहे. सुरुवातीला पानावर आढळणारा हा रोग आहे आणि ज्या जाती आहेत MS 10001, को VSI 9805, को 86032 या जातीवर ह्या रोगाचं प्रमाण अलीकडच्या काळात वाढत आहे. आणि या रोगामुळे याच्या रोगाची लक्षणं जर आपण बघितलं तर साधारणपणे जो आपला जो ऊस आहे, ऊसाचं ते तिसऱ्या चौथ्या पानाच्या बेचक्यामध्ये पांढरट पिवळसर पट्टी आपल्याला दिसतात. आणि हे वातावरण जर आपण बघितलं तर साधारणपणे वळीव पाऊस पडून गेल्यानंतर या पिकास म्हणजे उष्ण व दमट हवामान पोषक वातावरण तयार झाल्याने पोषक वातावरण तयार झाल्यानं या रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. तर याच्यामध्ये आपण अजून खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला लक्षण दिसतात. याच्यामध्ये पाने वाळतात, पाने वेडीवाकडं होणं, पाने शेंडा कुजणे आणि खूप जर प्रादुर्भाव असेल तर नाईफ कट सारखी लक्षणंसुद्धा आपल्याला ह्या पोकामोंग रोगामुळे दिसतात.
अच्छा. मग पोक्का बोंग या रोगाला लक्षणं आपण ओळखून घेतली तर त्याच्या उपाययोजना काय आहेत?
आता पोक्काभंग हा जो रोग आपल्याला नियंत्रण करायचा असेल तर सुरुवातीला हा रोग जास्त करून पावसाळ्या हंगामामध्ये होतो. म्हणजे आपल्याला शक्यतो आपल्या जमिनी ह्या चांगल्या निचऱ्याच्या असेल, पाऊस पडून गेल्यानंतर आपण निचरा करायला पाहिजे. त्यानंतर यासाठी आपण आधी सांगितल्याप्रमाणे पिकाचं पोषण हा अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. तर माती परीक्षणानुसार आपण सेंद्रिय, जैविक आणि रासायनिक खतांचा जर वापर या ऊस पिकामध्ये केला तर पीक पोषण जर व्यवस्थित असेल तर पानावरचे जे रोग आहे आपल्याला ते या ठिकाणी कमी करता येईल किंवा त्याचं नियंत्रण आपल्याला चांगल्या प्रकारे करता येऊ शकतं. याशिवाय आपल्याला रासायनिक काही बुरशीनाशके बाजारामध्ये उपलब्ध आहेत. त्यामध्ये साधारणपणे आपल्याला सांगता येईल मँकोजब जे आहे डायथेनियम M45 3 gram प्रति लिटर याची आपण फवारणी करू शकतो. तसेच कॉपर ऑक्झिक्लोराईड जे ब्ल्यू कॉपर नावाने बाजारामध्ये मिळते 2 ग्रॅम प्रति लिटर त्याची आपण फवारणी करू शकतो. अशा पद्धतीने जर आपण एकात्मिक त्याचं नियंत्रण केलं तर निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी फायदा होऊ शकतो.
आमची माती आमची माणसं.
सर, ऊसाच्या पिकांवरील तांबेरा हा रोग जो आहे तो कसा ओळखायचा आणि त्याची लक्षणं काय आहेत?
तांबेरा जर हा रोग आपण बघितलं तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्राचा जो आपला भाग आहे त्यामध्ये जास्त पाऊस पडणाऱ्या भागामध्ये आपल्याला हा तांबेरा रोग आढळून येतो. तांबेरा हा जो रोग आहे पक्षिनिया मेलॅनोसेफॅला नावाच्या बुरशीमुळे हा रोग वाढतो, ज्याच्यामध्ये को 8632, 7219, को 92005 या जातीवर या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त दिसून येतो. पावसाळ्या हंगामामध्ये उष्ण व दमट हवामान आणि हवेतील आर्द्रता वाढल्यामुळे ह्या रोगास पोषक हवामान तयार झाल्यामुळे हा रोग आपल्याला वाढलेला शेतकऱ्यांच्या शेतावरती आपल्याला दिसून येतो. तर या रोगाची लक्षणं जर आपण बघितलं तर सुरुवातीस आपल्याला पानावर पिवळसर ठिपके आपल्याला दिसतात आणि ठिपक्यांची लांबी वाढत जाऊन त्या ठिकाणी बुरशीचे जीवाणू आपल्याला दिसायला लागतात. तर हे जास्त प्रादुर्भाव वाढल्यानंतर त्या ठिकाणी फुगीर असा आपल्याला भाग त्या ठिकाणी दिसतो आणि त्यातून जे बुरशीचे जे बीजाणू आहे ते बाहेर पडतात आणि त्याचा प्रसार पुढे होतो. यामुळं हे ठिपके जर पिकावर वाढत गेले तर पानावर पूर्णपणे आपले पान वाळतात, सुकतात आणि अशा पद्धतीने ह्या रोगाचा यामुळे पिकाचं पोषण व्यवस्थित न झाल्यामुळं पीक उत्पन्न आपल्याला या ठिकाणी तांब्या रोगामुळे कमी येते.
या रोगावरती नियंत्रण कसं मिळवायचं आणि यावरती उपाययोजना काय आहेत?
तर हा रोग पावसाळी हंगामात वाढत असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला चांगल्या निचऱ्याच्या जमिनी आपण शक्यतो या पिकासाठी निवडायला पाहिजे. जमिनीची आंतरमशागत किंवा जमिनीची मशागत आपण चांगली करायला पाहिजे. त्यामध्ये आपण पाण्याचा निचरा करून काढून देऊ शकतो. त्यानंतर आपल्याला आधी सांगितल्याप्रमाणे पीक पोषण हाही अतिशय महत्त्वाचा विषय आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्याच्यामध्ये माती परीक्षणानुसार आपण खताची मात्रा आपल्याला पिकास दिली तर पिकाचं पोषण चांगलं होतं आणि पीक सशक्त राहिल्याने पिकावर रोगाचं प्रमाण हे आपल्याला कमी ठेवता येतं. तर याचा आपल्याला जर याच्यामध्ये रासायनिक पद्धतीने जर नियंत्रण करायचं असेल तर यामध्ये आपण प्रोपिनेब अँट्रॅकॉल नावाने बाजारामध्ये मिळते 2 ग्रॅम प्रति लिटर याची आपण फवारणी करू शकतो. शिवाय अजून कार्बनडायझिम 1 ग्रॅम प्रति लिटर याची आपण फवारणी करू शकतो. याशिवाय मँकोजेब या बुरशीनाशकाची 3 ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे स्टिकर टाकून जर आपण फवारणी केली 10 ते 15 दिवसाच्या अंतराने तर निश्चितप्रमाणे आपल्याला या शेतकऱ्यांना चांगलं नियंत्रण या ठिकाणी करता येईल.
सर, अलीकडच्या काळामध्ये उसावरती तपकिरी ठिपके दिसतात, तर तो एक रोग आहे का आणि काय सांगाल त्याच्याबद्दल?
हां, तपकिरी ठिपके या रोगाबद्दल सांगायचं झालं तर अलीकडची 7-8 वर्षाच्या काळामध्ये कोयम 0265 या ऊस जातीवर या रोगाचं प्रादुर्भाव वाढत आहेत. पूर्वी फक्त हा रोग कोयम 0265 या ऊस जातीवरच आपल्याला आढळून येत होता, पण अलीकडच्या काळात जर बघितलं तर को 86032, PDN 15012 या जातीसुद्धा या रोगास बळी पडलेल्या आपल्याला दिसतात.
अच्छा. अच्छा.
तर हाही रोग साधारणपणे जास्त पाऊस पडणारा जो भाग आहे पश्चिम भाग, यामध्ये 265 या जातीवर आपल्याला दिसून येते. तर याला जास्त आर्द्रता, उष्ण आणि दमट हवामान या रोगास पोषक असल्यामुळे हा रोग आपल्याला अलीकडच्या काळात वाढलेला दिसतोय. या रोगाच्या लक्षणाबद्दल जर बोलायचं झालं तर हा जो रोग आहे साधारणपणे तांबेरा आणि तपकिरी ठिपके हे रोग दोन्ही दिसायला जवळजवळ आपल्याला सारखेच दिसतात.
अच्छा.
पण तांबेरा रोगाची बुरशी चे जे बीजाणू आहे आपण जर बोट पाठीमागच्या बाजूने फिरवलं तर आपल्या बोटास सहजपणे चिकटते, या रोगाची आपल्याला चिकटत नाही. तर या अशा पद्धतीने ह्या रोगाची लक्षणं आहेत. याशिवाय ह्या रोगाचे जर म्हणजे सुरुवातीला पानावर छोटे छोटे ठिपके आपल्याला दिसतात, ते ठिपक्यांची लांबी वाढत जाते आणि साधारणपणे 1 मिलीमीटरपासून तर 15 मिलीमीटरपर्यंत हे ठिपके आपल्याला ऊसाच्या पानावर आपल्याला दिसतात. आणि जास्त ठिपके ऊसाच्या पानावर झाल्यानंतर हे पानं सुकणे, वाळणे आणि करपणे अशा पद्धतीने आपल्याला दिसतं. आणि आपण जर पीक लांबून बघितलं तर आपल्याला तांबेरा रोगाने पूर्ण शेत आपलं ग्रासल्यासारखं आपल्याला दिसतं. अशा पद्धतीने ह्या रोगाची लक्षणं आपल्याला सहजपणे ओळखता येतात.
उसांच्या पानावरती आयस्पॉट हा देखील एक रोग आढळून आलेला आहे आता सध्या, तर त्याविषयी काय सांगाल?
I spot हा सुद्धा एक महत्त्वाचा आपला रोग ऊस पिकावर आढळतो. हा रोग साधारणपणे जून, जुलै, ऑगस्टमध्ये पाऊस पडून गेल्यानंतर जेव्हा थंडी वाढायला सुरुवात होते तेव्हा ऊस पिकाच्या पानावर I spot आपला हा रोग दिसून होतो. तर या को 8632, को 671, VSI 434 या जातीवर आपल्याला हा रोग आढळून येतो. याची जर लक्षणे आपण जर बघितलं तर साधारणपणे पानावर आपल्याला डोळ्यासारखे ठिपके आपल्याला दिसतात, म्हणून या रोगाला आपण आयस्पॉट म्हणतो.
अच्छा. अच्छा.
तर हा जो याचे पण खूप म्हणजे पोषक वातावरण म्हणजे आर्द्रता हे पोषक वातावरण असल्यामुळे आणि थोडंसं उष्ण दमट वातावरण असल्यामुळे हा रोग पानावर वाढत जाऊन पानं करपतात, वाळतात, अशा पद्धतीची लक्षणे आपल्याला या रोगामध्ये सांगता येतील.
मग या रोगावरती आधीच काही पूर्वतयारी करता येते का, म्हणजे ह्याच्या नियंत्रण ठेवण्यासाठी?
हां, आयस्पॉट आणि तपकिरी ठिपके ह्या रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला साधारणपणे पावसाळी हंगामात हे रोग आढळत असल्यामुळे पाण्याचा निचरा आपण करायला पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट, आपल्याला जर रासायनिक पद्धतीने त्याचं नियंत्रण करायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला मँकोझेब हे जे बुरशीनाशक आहे त्याची आपण फवारणी 3 ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे घेऊ शकतो. याशिवाय कार्बन डायझेम हे सुद्धा एक आंतरप्रवाही प्रभावी बुरशीनाशक आहे, 1 ग्रॅम प्रति लिटर. ह्या दोन्ही बुरशीनाशकाची आपण जर आलटून पालटून स्टिकर टाकून 10 ते 15 दिवसाच्या अंतराने फवारणी केली तर शेतकऱ्यांना चांगलं नियंत्रण या ठिकाणी आपल्याला मिळू शकते.
सर, आतापर्यंत आपण विविध रोगांविषयी सांगितलं, पण या व्यतिरिक्त आणखी काही रोग आहेत का की जे ऊसाच्या पिकावरती आढळून येतात?
या व्यतिरिक्त जर आपण सांगायचं झालं तर अलीकडच्या काळामध्ये ऊसाच्या पानावर येलो लीफ डिसीज, ज्याला आपण YLD म्हणतो, हाही रोग ऊसाच्या पानावर मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. त्याच्यामध्ये I spot, झोनी स्पॉट, वेगवेगळ्या विकृती जसे अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे केवडा ही विकृती आपल्याला ऊस पिकामध्ये दिसून येतं आणि या सर्व रोगामुळे ऊस पिकामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आपल्याला पाहायला मिळते.
आमची माती आमची माणसं.
सर, आता आपण जिथे काम करत आहात VSI मध्ये, तर तिथे काही संशोधन चालू आहे का या विषयासंदर्भात?
आता ऊस रोग या संदर्भात जर बोलायचं झालं तर आमच्याकडे ऊस रोगावर कुठले कुठले रोग आढळतात, ते कशामुळे होतात, त्याचा प्रसार कसा होतो, त्याच्यावर आपल्याला काय नियंत्रण करता येईल आणि हे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन शेतकऱ्यांना केलं जाते. याशिवाय शेतकरी जर आमच्याकडे सॅम्पल घेऊन आले, म्हणजे पिकाचे नमुने जर घेऊन आले तर त्याच्यामध्ये कशामुळे हा रोग झालेला आहे याबद्दलसुद्धा आपल्याला शेतकऱ्यांना नेमकं मार्गदर्शन करता येते.
प्रतिबंधात्मकरित्या ऊस रोग नियंत्रणाबाबत शेतकऱ्यांनी काय उपाययोजना करायला हव्यात?
आता आपण जर बघितलं तर ऊस हे साधारणपणे एक लागण आणि एक दोन जर खोडे आपण पकडलं, साधारणपणे 2-3 वर्षे हे ऊस पीक हे आपल्या शेतामध्ये राहते. तर यासाठी आपण जमिनीची मशागत ही चांगली करायला पाहिजे. यासाठी आपण यामध्ये आपण सांगू शकतो की शेतकऱ्यांनी रुंद सरी, पट्टा पद्धत, लांब सरीचा वापर या ठिकाणी करायला पाहिजे. जमिनीची मशागत चांगली जर झाली तर चांगल्या प्रकारे आपल्याला त्या त्या ठिकाणी नियंत्रण करता येते. ऊस लागणीसाठी शेतकऱ्यांनी बेणे हा अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे. तर संस्थेमार्फत किंवा पाडेगाव या ठिकाणीसुद्धा शेतकऱ्यांना जे प्रमाणित बेण्याचा पुरवठा केला जातो, स्वतःचं बेणं तयार करून लागणीसाठी पुढे वापरलं तर चांगल्या प्रकारे आपल्याला आपला ऊस येतो आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे कीड रोग आपल्याला त्या पिकावरती दिसत नाही. यानंतर आपण खत मात्रा जी आहे ती माती परीक्षणास द्यायला पाहिजे. यामध्ये जैविक, सेंद्रिय या सर्व खतांचा वापर करायला पाहिजे. यामुळे काय होतं, ऊस पिकाचं पोषण चांगल्या प्रकारे होऊन त्या ठिकाणी आपल्याला पोषण चांगलं झाल्यामुळे रोगाचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला कमी ठेवता येतं. याशिवाय आपण ह्या जे रोग आहे हे साधारणपणे त्याचा प्रसार आहे हा किडीमार्फत असतो. या किडींचा प्रसार आपल्याला टाळण्यासाठी आपण आंतरप्रवाही जे कीटकनाशक आहे याची आपण फवारणी करू शकतो. ऊस पिकास आपण लागणीपूर्वी बेणे प्रक्रिया करणे अत्यंत गरजेचं आहे. जे रोग बेण्याद्वारे पसरतात त्या रोगाचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ऊस पिकास कार्बनडायझिम हे जे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे यासोबत इमिडाक्लोप्रिड हे कीटकनाशक घेऊन आपण साधारण 10 ते 15 मिनटं याची प्रक्रिया केली तर चांगला फायदा आपल्याला या ठिकाणी मिळतो. यानंतर ऊस पिकास कणखरपणा येण्यासाठी सल्फरचा आपण ऊस पिकामध्ये वापर करायला पाहिजे. कायटोसान हे जे जैवसंजीवक आहे याचासुद्धा आपण वापर करू शकतो. सिलिकॉनचा वापर केल्यामुळे सुद्धा पीक सशक्त बनतं आणि रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला या कमी ठेवता येतो.
सर, या रोगाविषयी प्रशिक्षण जर शेतकऱ्यांना घ्यायचं असेल तर यासाठी काही कार्यशाळा आहेत का?
तर या बाबतीत जर बोलायचं झालं तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये शेतकऱ्यांसाठी विशेष प्रशिक्षणाचं आयोजन केलं जातं. तर पुरुष शेतकऱ्यांसाठी ऊस शेती ज्ञान हा प्रशिक्षण कार्यक्रम आपल्यासाठी आहे. तसेच संस्थेमध्ये महिलांसाठी सुद्धा प्रशिक्षण दिलं जातं, त्याला आपण ऊस शेती ज्ञानाक म्हणतो. याशिवाय राष्ट्रीय कृषी अन्न सुरक्षा योजना यामध्ये सुद्धा सरकारी अधिकारी आपल्याकडं प्रशिक्षणासाठी येत असतात. शिवाय आत्मा सरकारी काही योजना यामार्फतसुद्धा शेतकऱ्यांना आपण ट्रेनिंग या ठिकाणी देऊ शकतो. या ट्रेनिंगमध्ये आपल्याला ऊस ट्रेनिंगमध्ये शेतकऱ्यांना आपण सर्व ऊस लागवणीपासून तर माती परीक्षण, माती खताचा संतुलित वापर, त्यानंतर पाणी व्यवस्थापन अशा आणि ऊस पिकाचं कीड रोग नियंत्रण याबद्दल सविस्तर माहिती शेतकऱ्यांना व अधिकाऱ्यांना दिली जाते.
तर मंडळी, आजच्या कार्यक्रमामध्ये आपण ऊसाच्या पिकांवरती आढळणाऱ्या रोगांविषयी, त्यांची लक्षणं काय आहेत, त्यांचा परिणाम काय होतो आणि त्यांचा प्रादुर्भाव किती प्रमाणामध्ये आहे याविषयी माहिती घेतलीत आणि सरांनी देखील या विषयावरती आपल्याला सविस्तरपणे अगदी सोप्या शब्दामध्ये मार्गदर्शन केलं आहे. तर नक्कीच त्याचा तुम्हाला उपयोग होईल अशी आशा आहे. आणि ज्या प्रकारे सरांनी आपल्याला प्रशिक्षणाविषयी, विद्यापीठांविषयी सांगितलं, तर तुम्ही त्याचा विचार केलात, त्यामध्ये प्रशिक्षण घेऊन या क्षेत्रामध्ये उतरलात तर नक्कीच यश तुमचंच आहे. तर सर, तुम्ही ते आलात आणि आम्हाला इतकं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल Doordarshan Sahyadri तर्फे आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.